अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री swami samarth. श्री स्वामी समर्थांच्या कृपा आशीर्वादाने आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे श्री swami samarth या भक्तिमय यूट्यूब चॅनलवर. भक्तांनो, आज आपण अशा एका पवित्र विषयावर चिंतन करणार आहोत जो केवळ धार्मिक नाही तर आपल्या संपूर्ण जीवनाला नवचैतन्य देणारा आहे. तो विषय आहे पौष महिन्यातील सूर्यनारायण उपासना. पौष महिना एक दैवी संधी आहे. भक्तांनो, हिंदू धर्मामध्ये पौष मास हा अत्यंत पवित्र आणि फलदायी मानला जातो. हा महिना म्हणजे सूर्यनारायणाच्या कृपेचा विशेष काळ आहे. थंडीच्या दिवसामध्ये जेव्हा निसर्ग शांत असतो तेव्हा सूर्यकिरणांमधून ऊब, ऊर्जा आणि तेज मिळतं. शास्त्रानुसार पौष महिन्यामध्ये सूर्यदेव भग या नावाने पूजले जातात. भग म्हणजे ऐश्वर, भाग्य आणि समृद्धी देणारा. सूर्य हा जगाचा आत्मा आहे. भक्तांनो, वेदामध्ये स्पष्ट सांगितलं आहे की सूर्य हा जगाचा आत्मा आहे. सूर्याशिवाय जीवनाची कल्पना देखील करता येत नाही. अथर्व वेदात सूर्याला परब्रह्माचं स्वरूप मानलं आहे. सूर्योपनिषदात सूर्य म्हणजेच परमेश्वर असं वर्णन आहे. एका पौराणिक कथेनुसार ब्रह्मदेवांनी ओंकारातून सूर्यदेवांची निर्मिती केली. सूर्यकिरणांमध्ये संपूर्ण वेद समावले आहेत असं देखील म्हटलं जातं. पौष मास आणि आरोग्य. भक्तांनो, पौष महिन्यातील सूर्यकिरण थंडीमध्ये देखील आरोग्यदायी ठरतात. या काळात सूर्य उपासना केल्याने रोग दूर होतात, आयुष्य वाढतं, शरीरात तेज वाढतं आणि राजयोग प्राप्त होतो अशी देखील श्रद्धा आहे. म्हणूनच आपले ऋषीमुनी या महिन्यात सूर्य उपासनेला विशेष महत्त्व देतात. भक्तांनो, एक अत्यंत सुंदर कथा सांगितली जाते की एका वृद्ध मातेनं पौष महिन्यात दर रविवारी सूर्यनारायण व्रत करण्याचा निश्चय केला. ती सकाळी लवकर उठायची, स्वच्छ स्नान करून भक्तिभावाने सूर्याला अर्घ्य द्यायची. हळूहळू सूर्यदेवांच्या कृपेनं तिच्या घरातली दारिद्र्य रेषा मिटली, आजार दूर झाले आणि जीवनात समाधान आलं. ही कथा सांगते की श्रद्धा खरी असेल तर देवकृपा नक्की करतो. भक्तांनो, पौष महिन्याला काही शास्त्रांमध्ये लघु पितृपक्ष असं देखील म्हटलं जातं. या काळात पितरांचं तर्पण आणि सूर्यपूजा एकत्र केल्यास पितृदोष हा शांत होतो अशी देखील मान्यता आहे. पितृकृपा लाभली की घरामध्ये अडथळे हे टिकतच नाही. यामध्ये काही प्रभावी उपाय देखील आहेत. पहिला उपाय, उगवत्या सूर्याला अर्घ्य देणं. भक्तांनो, दररोज सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावं. तांब्याच्या लोट्यात पाणी घ्यावं, त्यामध्ये लाल चंदन, लाल फूल, अक्षता आणि गूळ घालावा. पूर्व दिशेकडे तोंड करून उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यावं आणि मनामध्ये मंत्र म्हणावा, ओम घृणी सूर्याय नमः किंवा ओम सूर्याय नमः. हा मंत्र तुम्ही 11, 21 किंवा 108 वेळा म्हणावा.
यामुळे आत्मविश्वास वाढतो, डोळ्यांचे विकार कमी होतात, त्वचेवर तेज येतं, कुंडलीतील सूर्य हा बलवान होतो. दुसरा उपाय, पौष रविवारचं व्रत. पौष महिन्यातील रविवारी सूर्यनारायणाचं व्रत करावं. तीळ तांदळाची खिचडी आणि गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. संध्याकाळी फळं किंवा सात्विक भोजन घ्यावं. हे व्रत केल्याने नेतृत्व गुण वाढतात, व्यक्ती तेजस्वी बनते आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त होतं. तिसरा उपाय, सूर्य स्तोत्राचं पठण. भक्तांनो, रोज सकाळी आदित्य हृदय स्तोत्र किंवा सूर्य प्रार्थना पठण करा. यामुळे मन शांत होतं, नकारात्मकता दूर जाते आणि शरीरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते. चौथा उपाय, दान, संयम आणि सूर्यनमस्कार. पौष महिन्यात काळे तीळ, गूळ, अन्नधान्य आणि तांब्याची भांडी किंवा गरम वस्त्र दान करा. दररोज सूर्यनमस्कार घाला. तामसिक अन्न टाळा आणि सात्विक जीवनशैली ठेवा. यामुळे सूर्यदोष, पितृदोष आणि अडथळे हे दूर होतात. सूर्यनारायण व्रत जीवन बदलणारं व्रत आहे. सूर्यनारायण व्रत हे केवळ धार्मिक कर्मकांड नाही, हे व्रत म्हणजे जीवनात उजेड आणणारा मार्ग आहे. ज्या घरात सूर्यकृपा असते तिथे आजार, दारिद्र्य आणि नकारात्मकता टिकून राहत नाही. जर तुमच्या आयुष्यात अडचणी असतील, कामात अपयश येत असेल, नशीब साथ देत नसेल किंवा मानसिक ताण वाढला असेल तर भक्तिभावानं पौष महिन्यात सूर्यनारायण व्रत नक्की करा. कारण जिथे सूर्यकृपा असते तिथे अंधार कधीच टिकत नाही. भक्तांनो, तुम्ही पौष महिन्यात सूर्य उपासना करता का? तुमचे अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. धर्म, व्रत, उपासना, स्वामी समर्थांच्या लीला, ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र या विषयांवर अजून तुम्हाला कोणते विषय ऐकायला आवडतील ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच भक्तिमय आणि मार्गदर्शक व्हिडिओंसाठी श्री स्वामी समर्थ यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भिवू नकोस, स्वामी सदैव पाठीशी आहेत.